एक नाही, दोन नाही तर चक्क बावन्न सापांना सर्पमित्र शरद जाधव यांनी दिले जीवनदान. बसस्टँडच्या बाजूला सेवकदास नगर येथे डी आर भालतडक त्यांना दोन सापाची पिले दिसले व ते घाबरले. त्यांनी लगेच सर्पमित्र शरद जाधव यांना बोलावले. त्यांच्याबरोबर सर्पमित्र दीप जाधव व राज जाधव लगेच त्यांच्या घरी पोहोचले असता त्यांनी त्या सापांची पाहणी केली असता पान दिवड जातीच्या सापांची पिलं आढळून आले. त्यांनी एक एक करता जवळजवळ दोन तास लगभग बावन्न सापांना जोरबंद केले. तसे पाहता दिवड या जातीची मादी साठ किंवा पासष्ट अंडे देऊन तिथून निघून जाते. ती पिले काही कालावधीनंतर अंडी फोडून बाहेर निघतात. ते साप पूर्णपणे बिनविषारी आहे. त्यांच्यापासून कोणताही धोका नाही, असं सर्पमित्र शरद जाधव यांनी तिथे जमलेल्या लोकांना माहिती दिली. या कार्याबद्दल तेथील सर्व लोकांनी त्यांचे कौतुक केले व आभार मानले. ते साप जंगलामध्ये पाणथडे जागेवर सोडून देण्यात आले.
नमस्कार, मी सर्पमित्र शरद जाधव. अ, सेवकदास नगर अ, बसस्टँडच्या मागे सेवकदास नगर आहे. तिथं एक भालतडक सर म्हणून राहतात. त्यांच्या घरी त्यांना दुपारी एक मांजर अ, सापाला अ, शी खेळताना त्यांना दिसली. त्या मांजरीने त्या सापाला मारून टाकलं होतं. छोटं पिल्लं होतं. नंतर मग त्यांनी पाहिलं तर त्यांना अजून दोन तीन पिल्लं त्यांच्या झाडाच्या आसपास दिसले. मग त्यांनी मला बो ताबडतोब बोलवलं आणि आम्ही शोध मोहीम सुरू केली. तर जवळजवळ आम्हाला अ, पन्नास ते बावन्न सापाचे पिल्लं दिवळ या जातीचे आढळून आले आणि आम्ही ते सर्व एक एक जमा करून त्या बरणीमध्ये पकडलेले आहे. जवळजवळ दोन तास आमचं हे साप काढायचं मिशन चाललं आणि सर्व सापांना आम्ही व्यवस्थित त्या बरणीमध्ये टाकलं आहे आणि याला आता जंगलामध्ये सोडून देणं.